की जे काही कायदे आहेत त्याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करा, जेणेकरून मुलांना ते कळतील की जर काही गुन्हे केले तर आपल्यावरती कशी कारवाई होईल. या संदर्भात आपण अधिक बोलूयात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, वारंवार महाराष्ट्रामध्ये असं घडतंय, काय कारण त्याचं, म्हणजे असं का? आणि त्यावरती आता इतर पक्षातल्या म्हणजे तुमच्या विरोधी पक्षातल्या महिला नेत्यांकडनं आता तुम्हाला सल्ले दिले जात आहेत की काय करायला हवं आणि काय नाही.
नाही, एक लक्षात घ्या, या विकृतीवर कायद्याची जरब बसलीच पाहिजे.
हं.
आपले कायदे हे सक्षम आहेत, परंतु त्या जे विकृत या पद्धतीने महिलांची छेडछाड करतात, त्यांना त्रास देतात, त्यांच्यावर जोपर्यंत कायद्याची जरब म्हणजे कायद्याची भीती बसत नाही तोपर्यंत हे विकृत गुन्हेगार किंवा हे जे काही छेडछाड करणारी वृत्ती आहे ना, ही थांबणार नाही.
हं.
आणि आमच्या विरोधातील आमच्या भगिनींनी, सरकार सहकाऱ्यांनी जो विद्याताईंनी सांगितलं की खरंच हे कायदे पाठपुस्तकात, कॉलेजच्या पुस्तकात येणं गरजेचं आहे.
हं.
आपण मजेसाठी किंवा एखाद्या स्त्रीला छेडतोय, तिला नाहक त्रास देतोय, तर त्याची आपल्याला मोठी भरपाई करावी लागणार आहे, त्याच्याने आपल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत, आपल्याला शिक्षा होणार आहे.
हं.
या सगळ्या गोष्टी आता त्या पुरुषांवर बिंबवणं गरजेचं आहे.
हं.
आणि कुठल्याही एक लक्षात घ्या, आमदारांची पोरं असू द्या, खासदारांची पोरं असू द्या, नाही तर सर्वसामान्य जनता असू द्या, कायदा हा सर्वांसाठी आहे.
हं.
आणि सर्वच म्हणजे काय, सर्वसामान्य माता भगिनी असू द्या, नाही तर कुण्या खासदार आमदाराच्या महिला भगिनी असू द्या, त्यांच्यासाठी ही सक्षम यंत्रणा राबवण्याचं काम हे नक्कीच गृहमंत्री आमचे जे आहेत ते त्यांच्या विभागातनं पोलिसांना आदेश दिले.
हं.
तुम्ही जर बघितलं असेल की ही जी गुन्हेगारी आहे, या ज्या त्या एज मधली जी पोरं आहेत ती 25, 30, 35 मधली आहेत आणि त्यांना असं वाटतं की आपण समोरची मुलगी आली, तिला वाटेल जरी काही केलं तर आपल्याला काही होत नाही.
हं.
त्याच्यामुळे नक्कीच या लोकांवर कायदेशीर जरब बसवण्यास पोलीस यशस्वी होतील आणि कुणालाही अशा पद्धतीची मोकळीक दिली जाणार नाही, हा संदेश दिला जाईल.
हं.
त्यामुळे आणि जे कोणी आरोपी याच्यामध्ये आरोपी आहेत, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, त्यांना लवकरच अटक करणं गरजेचं आहे. मी पुन्हा सांगते, जरी याच्यामध्ये कुठलेही खासदार आमदारांच्या मुलीबाळींवर, बहिणींवर जरी झालं असेल तरी त्यांनाही अपेक्षा सर्वसामान्यसारखी असते की गुन्हेगाराला अटक व्हावी.
हं. हं. हं.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बरं.
याच्यामध्ये वर्गीकरण करू शकत नाही.
हां. रुपालीताई, मात्र हे अंमलात कधी येणार? तुमच्याच मित्रपक्षाच्या एका मंत्र्याला आपल्या मुलीच्या आणि तिच्या मैत्रिणीच्या न्यायासाठी पोलीस स्टेशन गाठावं लागलंय.
एक लक्षात घ्या, जेव्हा ही घटना घडते किंवा जे गुन्हेगार किंवा विकृत गुन्हेगार प्रवृत्तीची लोक ही छेड काढतात तेव्हा पोलीस स्टेशनच हे सक्षम यंत्रणा आहे की तिथे जाऊन तक्रार करावी लागते. मग त्या आमच्या म्हणजे ज्या आमच्या मित्रपक्षातल्या लेकीवर, आमच्या मुलीवर ही घटना घडलेली आहे, निश्चितच ती सर्वसामान्यावर घडल्यानंतर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं आणि पोलिसांना त्या घटना सांगितल्यानंतर निश्चितच त्या गुन्हेगारांवर कारवाई केली जाईल. तो आत्ता समजा ही घटना कधी झाली आहे हे मला तुमच्याकडनं कळलेलं नाहीये. ती जर आज झालेली असेल सकाळी किंवा काल झालेली असेल किंवा ते आज जर पोलीस स्टेशनला गेले असतील तर तुम्हाला या दिवसभरामध्ये ते जे आरोपी आहेत ते आयडेंटिफाय करून त्यांना अटक केली जाईल. परंतु ज्या आमच्या मित्र पक्षातल्या आमदार किंवा ज्या कोणी आहेत आमचे सहकारी, त्यांचं काम म्हणजे त्यांना त्या लोकांना गुन्हा शिक्षा देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणं क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे आमदार पोलीस स्टेशनला गेले ही काही मोठी बातमी होऊ शकत नाही, परंतु ती विकृती थांबवण्यासाठी तो आमदार त्या पोलीस स्टेशनमध्ये गेला हे त्याच्या सक्षमतेचं आणि त्याच्यावर कायद्यावर असलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हो, ही गोष्ट मान्यच आहे. मात्र जर छेड काढलीच नसती तर जाण्याची वेळ आलीच नसती. टवाळखोरांनी छेड काढली म्हणून जावं लागलं, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. रुपालीताई.
टवाळखोरांना सोडणार नाही. जे जे टवाळखोर आहेत त्यांनी आत्ता ही समजा आपल्यासमोर ही आलेली घटना आलेली आहे, त्यामुळे पोलीस खातं त्या टवाळखोरांना अटक करून पुन्हा आपल्या भागात शहरात ही घटना घडणार नाही याची जबाबदारी नक्कीच यंत्रणा घेईल. कारण का जे जे पोलीस स्टेशनचे PI असतात त्या पोलिसांचं काम आहे की आपल्याला दिलेल्या भागामध्ये असे विकृत, असे टवाळखोर यांचं प्रतिबंधक कारवाई करणं क्रमप्राप्त आहे आणि ते आपल्याला होताना दिसेल.
बिलकुल. रुपालीताई, खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये एका यात्रोत्सवादरम्यान काही टवाळखोरांनी काही मुलींची छेड काढली. या मुली ज्या होत्या त्यामध्ये एक मुलगी ही एका भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांची देखील होती आणि त्यामुळे त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या टवाळखोरांवरती कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून दररोज अशा काही छोट्या मोठ्या घटना समोर येत आहेत आणि त्या संदर्भात तक्रारी दाखल होत आहेत. मात्र असे काहीतरी ठोस निर्णय होऊन कडक कारवाई करून जर एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा दिली तर पुढचा गुन्हेगार सुद्धा तो गुन्हा करण्यास धजावणार नाही अशा पद्धतीची शिक्षा दिली गेली पाहिजे, अशीच प्रतिक्रिया समाज माध्यमातून येत आहेत. मात्र सध्याची ही घटना ताजी आहे. जळगावच्या मुक्ताईनगर इथे एका यात्रोत्सवाच्या दरम्यान काही मुलींचा घोळका आपल्याला दिसतोय पोलीस स्टेशनमध्ये आलेला आणि त्याच मुलींच्या घोळक्यात एक मुलगी भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांची मुलगी आहे आणि म्हणूनच या सगळ्या जणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला आल्या आहेत जळगावच्या मुक्ताईनगर इथल्या.
पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलेलं आहे आणि तुम्हाला पोलिसांकडे मागणी करावी लागलेली आहे.
बघा, जी काही घटना 2 दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे. कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जे मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं, तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे 2-3 मुलं मी तिच्यासोबत पाठवले. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही 17च्या म्हणजे 18 वर्षाच्या आतल्या होत्या, क्रिशिका पण आता 18ची झाली, 2 दिवस आधीच झाली, तर या सगळ्या 17-18 वर्षाच्या मुली होत्या. पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले. आमच्या गार्डने त्याला म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, त्यांनी सगळं शूट केलं. जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं, दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला. तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास 30-40 मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे 2-3 लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही, त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की 24ला जे म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते, पण तिने let go केलं की जाऊ दे, म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे. जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही.
ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची 5-6 मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्याच ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. CM साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे.